Solapur जिल्ह्यातील रेशनधारक नागरिकांमध्ये सध्या तीव्र नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकार कृती समिती सोलापूर यांच्या वतीने अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. सध्या सोलापूर शहरात धान्य काळाबाजार मोठ्या प्रमाणावर सुरू असून गोरगरिबांच्या घशातील अन्न रेशन माफिया काळाबाजाराने विकत आहेत आणि त्यातच शहरातील 4 परिमंडळ कार्यालयात सुरू असलेल्या खाजगी दलालांनी थैमान मांडले आहे. त्यामुळे रेशन वितरणातील भ्रष्टाचारावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, सचिव शब्बीर मणियार, कृती समितीचे युवराज वाघमोडे, इरफान मंगलगिरी, रफिक देगनाळकर, कलीम पटेल, पत्रकार सूर्यकांत वनकडे, पत्रकार सिद्धाराम तोळनुरे, शकील मुंडेवाडी, पत्रकार नबी तांबोळी, इम्तियाज बेलीफ या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. या संदर्भात अध्यक्ष अब्दुल पठाण यांनी सांगितले, सामान्य गरिबांना मिळणाऱ्या हक्काच्या धान्यात भ्रष्टाचार अजिबात सहन केला जाणार नाही. प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
आज रोजी जिल्हा अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. गरिबाला मिळणारा त्यांचा राशनचा माल हा राशन दुकानदार हा काळ्या बाजारने बाहेर विकतो, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही आज साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे.
त्यांच्या तोंडातील अन्न काढून स्वतःची झोळी भरण्यामध्ये मग्न आहेत. प्रत्येकालाच जो नियमानुसार जो अन्न पुरवठा व्हायला पाहिजे त्यातून त्यांनी सही शिक्का घेऊन बाकीचा 5 किलो ते 4 किलो धान्य स्वतः चोरून काळ्या बाजारात विकला जात आहे. त्याची चौकशी व्हावी यासाठी.
गिरी दहशत ते काळा बाजारामध्ये माल विकले जात आहे याची संपूर्ण चौकशी सोलापूर शहर जिल्ह्यातील व ग्रामीण भागातील सतत पुरवठा निरीक्षक मार्फत चौकशी होऊन प्रत्येक दुकानदाराला बोर्ड लावण्याचा अधिकार आहे, ते बोर्ड लावलं जात नाही, ते वजन काट्यानुसार माल मिळत नाही, ते संपूर्ण चौकशी होऊन काळा बाजार करणाऱ्याची चौकशी केली.